आज आयुक्तांच्या बरोबर शहरामधल्या निरनिराळ्या विषयांच्या संबंधामध्ये भेट घेतली. संबंधित खात्यांचे अधिकारी हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. नुकताच जो आपण आपला दवाखाना या विषयाबद्दल फार मोठा त्यांना पगार मिळालेले नाहीत, त्याच्यामध्ये अनियमितता आहे, ते बंद झाले, याच्यासंबंधी जे आपण आवाज उठवला होता, तर 2 दिवसामध्ये या सर्व डॉक्टरपासून कर्मचाऱ्यांना पगार त्यांचे जे आहे ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी हे जे दवाखाने ज्यांची भाडी थकलेली आहे, ज्यांच्या जागा घेतल्या होत्या, ती भाडी देखील 2 दिवसामध्ये दिली जाणार आहे. त्या ठेकेदाराला जो कर्नाटकमधला होता त्याला ब्लॅकलिस्ट पण केलेलं आहे आणि त्याची दंडात्मक कारवाई जी आहे ती कठोरपणे केली जाणार आहे, अशा प्रकारचं आयुक्तांनी सांगितलं. पण याला पर्यायी व्यवस्था पण उभ्या राहायला पाहिजे आणि त्याच्यामुळे ही शासनाच्या माध्यमातून, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आरोग्य मंदिरं उभी करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. जवळजवळ 44 ठिकाणी ही आरोग्य मंदिरं उभी राहणार आहेत. मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलं की याच्यावर योग्य पद्धतीने मॉनिटरिंग ठेवा. ही आरोग्य सेवा गोरगरीब आमच्या लोकांना योग्य पद्धतीने मिळते की नाही, नाहीतर आकडा मोठा 43 आरोग्य मंदिरं अजून वाढणार आहेत नोव्हेंबरपर्यंत आणि प्रत्यक्ष 68पर्यंत जाणार आहेत. पण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जर आरोग्य सेवा उपलब्ध नाही झाली तर ती योग्य होणार नाही आणि ती सगळी दक्षता जी आहे ती त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. दुसरा विषय जो आहे तो फेरीवाला जो धोरण जे आहे हे यांनी वासनात गुंडाळलं होतं. आता काही अधिकारी जे आहेत ते निलंबित पण झालेले आहेत. जे साठलोटी चालू होती ती पण नाही आहेत आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरणाला प्राधान्य द्या. जागोजागी निरनिराळ्या प्रकारचे म्हणजे गॅसच्या शेगड्या, स्टोव सगळीकडे अशा पद्धतीचे जर झाले तर फार मोठा धोका सुरक्षेला पण निर्माण होऊ शकतो. त्यामुळे फेरीवाला धोरण हे ताबडतोब अंमलबजावणी करण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत.